हाय, नमस्कार. आज आहे भोगी, उद्या आहे संक्रांत. भोगीला जसं सकाळी उठायचं, पहिल्यांदा सूर्याला नमस्कार करायचा. चला, भोगीच्या दिवशी सूर्याला नमस्कार करतात किंवा सूर्याची पूजा करतात, त्यानिमित्ताने तरी आपला सूर्यनमस्कार होतो किंवा सूर्याला नमस्कार होतो. ओम सूर्याय नमः म्हणायचं अगदी 11 वेळा, 5 वेळा, जेवढं जमेल घाईचं बोलले ना. आता हे सगळं धावपळीचं जीवन आहे, त्यामुळे कोणाला काय जमेल आणि काय सांगायचं, त्यामुळे जे जमेल ते करायचं. यात सगळ्यात मी पहिल्यापासून तेच सांगते की ह्या सगळ्यात आपल्याला शांती आहे. देवाला नमस्कार करा, सूर्याला करा, मोठ्यांना करा, या सगळ्यात शांती आहे. नमस्कार, मोठ्यांना नमस्कार करा तर सगळ्यांनाच ते जमत नाही, पण बघा जेव्हा आपण मोठ्यांच्या पाया पडतो, आपोआप मनातून चांगल्या भावना येतात आपल्या आणि आपोआप आपला हात वरती जातो किंवा काही छान तोंडातून जातं. म्हणून आशीर्वाद गरजेचे आहेत. अगदी म्हणजे आपोआप आपल्या तोंडातून जातो असं आहे. आणि ती व्यक्ती आपल्याला थोडासा राग असेल, इकडे तिकडे रुसवा असेल आणि ती पटकन येऊन पायाला हात लावलं ना, तर ते कुठच्या कुठे निघून जातं आणि चांगले विचार येतात त्या व्यक्तीच्या बाबतीत. म्हणजे पॉझिटिव्हिटी ती व्यक्ती घेते आपल्याकडून असं आहे. तर आशीर्वाद घेणं खूप चांगली गोष्ट आहे. कोणाकोणाला तर काय कोणी आलं प्रत्येक जणांच्या पाया काय पडायचं असं तसं, पण नाही, ते जरी हे आपल्याला वाटत असेल तरी ते वाकल्यानंतर त्याची जी पॉझिटिव्ह जी भावना असते ना, ती आपल्याकडे येते ना, ती खूप आपल्याला चांगली असते. असो, आज आहे भोगी, सगळ्यांनी केस धुवायचे आहेत. बघा पूर्वी म्हणजे मुलगी माहेरी आली पूर्वी, हा म्हणजे तुम्हाला सांगते माझ्यापर्यंत व्हायचं. माझी आई की आलीस, अगं तुला खोबरं वाटायचं राहिलं, तुला खोबरं, अगं काय घेऊन बसलीस, खोबरं वाटायचं राहिलं. तर खोबरं वाटायचं, त्याचं दूध काढायचं आणि त्यांनी माहेरवाशिणींचे केस धुवायचे. त्यामुळे केस धुणं हे सुद्धा एक ठराविक काळानंतर आता आपण कुठेही जायचं असेल थोडंसं बाहेर की आपण लगेच केस धुतो शॅम्पूने, काही करायचं असेल आपण लगेच केस धुतो आणि मग ते धुवून धुवून डोक्यावरचे केस गेलेले असतात.
असं सगळं आहे. तर आपण बघूया आपली मिक्स भाजी करून बघा. कोणाला वाटाणा आवडत नाही, कोणाला चणे आवडत नाही, कोणाला वाल आवडत नाही. सगळे आता एकत्र करा, कोणाला काय पाहिजे ते निवडून निवडून खातील. चला अशी मिक्स भाजी बघूया. वाल तर आहे. या सगळ्या आपल्या भाज्या आहेत. आपण आता मिक्स भोगीची भाजी बनवायची आहे. हे आहेत हरभरे, जे आपण ओसायला घेणार आहोत, यातून काढलेले हे असे, यातून हे काढलेले हरभरे म्हणा, चणे म्हणा, ते आहे. वाटाणे, गाजर, तुम्हाला कुठल्या भाज्या हव्यात त्या घ्या, पण ह्या आता सीझनच्या भाज्या आहेत. हे वाल, वाल तर अगदी आम्ही एवढ्या एवढ्या शेंगा अशाच उकडून खायचो. हे वाल आहेत. वालांचं बघाल तुम्ही तर वालांना कोणी म्हणतं गॅस आहे वगैरे, पण माझ्या माहेरी तर वाल तुम्हाला सांगते, वालाचं म्हणजे शेतीच व्हायची वालाची. प्रत्येक सणाला वाराला वालच व्हायचे. आम्ही आम्हाला वर्षाला ठेवून विकायचो वाल. एवढ्या एवढ्या शेंगा वालाच्या मीठ टाकून सकाळी एवढा टोपभर उकडत लावायच्या आणि मग त्या सकाळी नाश्त्याला खायच्या. एवढे सगळे वाल आम्ही पचवले. आता म्हणतात वालाला गॅस आहे. तुम्ही जर वालाची भाजी वाटीवर खाऊन जर टेबल खुर्च्यांवरती बसणार किंवा लोळणार तर ते वाल तुम्हाला गॅसच देणार ना, असं आहे. असं आहे. तेव्हा वाटीभर भाजी खाऊ, वाट्या काय दोन वाट्या भाजी वालाची खाल्ली जायची आणि शेतावर पोचेपर्यंत ते वाल पचायचे. तर आता आपली लाईफस्टाईल बदलली आहे, त्याला आपण काही करू शकत नाही आहे, जे आहे ते आहेच. पण वालाला गॅस नाही आहे किंवा वालाला वात नाही आहे. वाल आम्ही भरपूर खाल्ले कारण आमच्या शेतातच पिकले. गॅस आहे आपल्या पोटाला, आपल्याला चाललं पाहिजे, आपण मेहनत केली पाहिजे, व्यायाम योगा जे काय आहे ते केलं पाहिजे. त्याशिवाय खाल्लेलं पचायचंच नाही, मग सगळ्याला गॅस होऊ शकतो. चला आपण मिक्स भाजी आपण बघतोय.
हे आपले वाल दाखवले आता तुम्हाला. हे बटाटा, बटाटा हवा तर घाला, नाही घातला तरी चालेल. घेवडा साफ करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पापडी घेतली तरी चालेल. ज्या आताच्या जेवढ्या भाज्या, भोगीची ही मिक्स भाजी म्हणजे वेगळं काही नाही आहे, भोगीलाच हवी असं काही नाही, कधीही अशी मिक्स भाजी करून खाऊ शकता. कारण आता आहे भाज्यांचा सीझन आहे, भाज्या सगळ्या ह्या पिकतात. हे सगळे तुम्हाला वालाचं सांगितलं मी, वाल वाटाणे हे सगळे आता सीझनच्या भाज्या आहेत ह्या सगळ्या आता छान कोवळ्या कोवळ्या वगैरे असतात, बनवून भाजी करून खायचे. नंतर मग हे सुकून चणे बिणे आपल्याला कडधान्य नंतर खायचेच असतात, पण हे सगळे ताजे ताजे असतात तर ते करून खायचे. आणि त्यात पाल्याची भाजी कुठली, पालक घेतली तरी चालेल, मी मेथी घेतली, तुम्हाला आवडेल ती कुठलीही घ्या. आता आपण लसूण घ्यायचा, मसाला म्हणजे लसूण आणि खोबरं, खोबरं घ्यायचं, ओलं घ्या सुकं घ्या, ओलं असेल तर चांगलं, माझं ओलं सुकं मिक्स आहे. हे खोबरं घेतलं, हे बारीक करायचं. असे आपले हा आपला मसाला घ्यायचा. त्यानंतर थोडे शेंगदाणे ते भाजीत घालायचे आणि हा शेंगदाण्याचा थोडा कूट आहे तो वरून घालायचा मसाला घातल्यानंतर. आपण करताना बघूया सगळं. हे असं सगळं आहे, हे आपलं मिक्स भाजीची तयारी आहे. जास्त पण नको, काही लक्षात नाही राहणार. भाज्या तुम्ही कुठल्याही घ्या, म्हणजे भाज्या लक्षात ठेवायची गरज नाही.
आता हे तीळ आहेत, हे आपण भाजायचे आहेत थोडे. 2 चमचे आपल्या भाजीत टाकायचे, 2-3 चमचे आपण वाटणात घ्यायचे आहेत खोबऱ्याबरोबर आणि 1-2 चमचे आपल्याला भाकरीवरती घालायला ठेवायचे आहेत. असे हे तीळ घ्यायचे आहेत आपण. आता कढई ठेवायची, त्याच्यात थोडंसं तेल घालायचं आणि आपल्या एक एक करून सगळ्या भाज्या छान फ्राय करायच्या. फ्राय म्हणजे अगदी तळून बिळून काढायच्या नाही, तेलावर परतवायच्या अशा छान. आता हे आपले हरभरे म्हणजे चणे टाकले, वाल टाकले, वाटाणे टाकले, थोडं परतून घेतले, बटाटा घातला, गाजर, अशा एक एक भाज्या आपण छान परतून घ्यायच्या. त्यांनी कशी भाजीमध्ये छान टेस्ट येते त्याची.
हे आपलं घेवडा. घेवड्या प्रत्येक भाजीचं प्रमाण ना तुम्ही कितीही घ्या, असं काही नाही आहे की एवढंच घ्यायला पाहिजे. तुम्हाला जी भाजी जास्त आवडते त्या जास्त घेतलं तरी चालेल. हे शेंगदाणे घातले आपण. अशा भाज्या छान तेलावरती परतल्या ना, वास पण ते परतताना खूप छान येतो. सगळ्या एक तर कोवळ्या भाज्या. आता ही मेथी पण घ्यायची त्याच्यातच परतून. अशा सगळ्या आपल्या भाज्या छान परतून झाल्यात.
असं आपल्या सगळ्या भाज्या फ्राय झालेल्या आहेत.
आता
ओके.
दोन भाज्या अशा आहेत की आपण त्या आहे फ्लावर आणि वांग. फ्लावर आणि वांग आपण नाही घेतलं तरी चालेल, हे ऑप्शनला आहे. फ्लावर माझ्या मुलाला आवडतं आणि वांग आम्हाला आवडतं, म्हणून वांग घेतात या भाजीमध्ये, अगदी घ्यावंच. आणि म्हणून ही भाजी ही फ्राय करून घ्यायची आपण तेलावर छान. आता छान 2-3 चमचे तेल, तेल जरा जास्त घाला. 2-3 चमचे तेल घेतलं, 2 चमचे तूप घेतलं. तेला तुपात तूप नाही आवडलं नका घेऊ, पण तूप घ्या. बघा थंडीतून आपण ही भाजी करतोय, थंडी आहे म्हणून, गारवा आहे म्हणून, तर तुपाने सुद्धा गरमी येते आणि चव पण चांगली लागते. जिरं घातलं फोडणीला, 2-3 मिरच्या कापून घातल्या, जेवढं तिखट असेल तशाप्रमाणे घ्या. आता कांदा घातला. आता कांदा छान फ्राय करूया. कांदा आपला अर्धा पातीचा कांदा आहे आणि एक साधा कांदा कापून घेतलेला आहे. नसला पातीचा कांदा चालेल, 2 तुम्ही साधे कांदे कापून घ्या. छान कांदा परतला, तिखट घाला, हळद घाला, गरम मसाला घातला आणि आता आपण केलेलं वाटण तिळाचं, खोबऱ्याचं आणि लसणीचं. तुम्हाला आलं लसूण घालायचं असेल तर घालू शकता, असं काही नाही आहे.
नुसता लसूण वापरला तरी चालेल. आता हे दाण्याचं कूट घातलं आणि आपला राहिलेला आता पातीचा कांदा घातला. छान आपले भाज्या सगळ्या फ्राय करून झाल्या. तर हे आता धणा जिरा पावडरही घातली. असं सगळं छान घालून सगळं छान फ्राय झालेलं आहे. मीठ घातलं आणि सगळ्या फ्राय केलेल्या भाज्या घातल्या. आता हे सगळं छान मिक्स करूया. आपण फ्लावर आणि वांगं वेगळं फ्राय केलेलं तेही घालायचं आहे याच्यात. फक्त मी वेगळं ह्याच्यासाठी ठेवलं की तुम्हाला ह्या भाज्या नाही आवडत असल्या तर नाही घातल्या तरी चालेल, कारण जवळजवळ फ्लावर किंवा वांगं कोणाला आवडत नाही. मग एवढ्या चांगल्या भाजीची अगदीच मजा नको जायला. पण खरं सांगते, वांगं घाला, किती छान लागतं भाजीत. खात नसाल तर वांगं बाकीचे खातील, तुम्ही बाकीची भाजी खा, पण त्याने चव येईल छान. आता मीठ आपण मसाल्यातही घातलं. आता भाज्या घातल्यावरती भाज्यांनाही वरती मीठ घातलं, पण मिठाचं प्रमाण बघूनच करा. आता छान पेलाभर गरम पाणी घालायचं, कारण जरी आपण भाज्या फ्राय केल्या ना तरी पण वाटाणा, हरभरा, बटाटा हे शिजलं पण पाहिजे. त्यामुळे आपल्याला पेलाभर दीड पेला पाणी लागणार आहे. आता पेलाभर पाणी मी आणि गरम केलं, मी गरम पाणी घातलं. भाजी करून बघा, खरंच खूप छान होते. भोगीलाच करावी असं काही नाही, ही भाजी कधीही करून खा. आणि ह्या सीझनमध्ये तर 2-3 वेळा ही भाजी कराच. पौष्टिक पण आहे, सीझनची भाजी पण आहे. हे आपलं मसाल्याचं पाणी थोडं थोडं टाकते कारण गरम नाही आहे. असं याला कोणी लेकुरवाळी भाजी म्हणतं, कोणी भोगीची भाजी म्हणतं, काही ठिकाणी तर khenghat म्हणतात. आणि खरंच तसंच अगदी आहे ती भाजी, पण भाजी अगदी टेस्टी आहे. ही तुम्ही नक्की करून बघा.
हे बघा, आपली भाजी शिजते आहे.
आता आपल्या भाज्या शिजायला पाहिजेत म्हणून थोडं झाकण ठेवलेलं.
अजून थोडंसं आपण दाबून बघायचं
भाजी थोडं बटाटा वगैरे काही दाबून बघा, शिजलं असेल तर आपली भाजी
काय. आता झाकण काढा. बघा आपली भाजी कोबीची
शिज. अगदी
मस्त.
4-5 मिनटं चांगलं झाकण ठेवून वाफ द्या थोडा.
तर त्याच्यात बटाटा थोडा आपण दाबून बघूया.
मग
बघा
बघा बटाटा आपण दाबून बघितला, शिजलाय.
थोडा शिजतोय. आता याच्यात आमचूर पावडर घालूया.
आमचूर पावडर घालूया.
आता याच्यात आपण आमचूर पावडर टाकूया.
एक चमचा घातली.
चांगली 1 चमचा टाकली आहे, कारण आपण ह्याच्यात टोमॅटो नाही घातला आहे. तुम्ही जर टोमॅटो घातला, 1-2 टोमॅटो घातले तर तुम्ही आमचूर पावडर नका टाकू. आणि गुळाचा खडा तुमच्या आवडीप्रमाणे टाका, पण थोडासा टाका. काही जण ऊस वगैरे घालतात, मी ऊस नाही घातले म्हणून आपण गुळाचा खडा घालायचा आहे. अशी आपली भोगीची भाजी तयार आहे. 2 चमचे वरून तीळ घाला. मस्त करून बघा. आता आपण ज्वारीची नाही भाजी, बाजरीची भाकरी आहे. छान मळून घेतलं भाकरीचं पीठ ना व्यवस्थित, की मग ती आपल्याला थापायला चांगली पडते. आता थोडी थापून झाली की वरून थोडेसे तीळ घालायचे आणि पुन्हा थापायची, म्हणजे तीळ आतमध्ये बसतील. आणि मग भाकरी तव्यावर घातली की आपण वरून पाणी लावतो, पाणी लावायचं आणि त्याच्यावरतीही तीळ टाकायचे, म्हणजे ती ओली असते त्याच्यावरतीही तीळ बसतील. म्हणजे दोन्ही बाजूला आपले छान तीळ लावले. आता भाकरी पलटी केली. आता याच्यावरती एका चमचा तूप सोडायचं, म्हणजे लावायचं वरून तूप. भाकरी खालून शेकत राहील आपली, वरून आपण तूप लावायचं. आणि अगदी वरती चिमूटभर असं मीठ पेरायचं, चिमूटभर अगदी. अशी अशी आपली तिळाची बाजरीची भाकरी तयार. मस्त टम्म फुगली आपली भाकरी. आणि आता भाजी आणि भाकरी खरंच खूप छान होतं, करून बघा. ही आपली भाकरी आणि मिक्स भाजी, लेकुरवाळी भाजी, अगदी सगळ्या भाज्या एकत्र येऊन एक झालेली अशी भोगीची भाजी, khenghat म्हणा जे काय आहे, पण इतकं अप्रतिम लागतं. तुम्ही खरंच करा. काही जास्त मसाले विसाले, काही जास्त मेहनत नाही आहे.
भाजी तयार झाली, भाजी भाकरी. आणि हा बघा आमचा भोगीचा अजून दिसतोय का?
हॅलो आणि आता मी
हा आमचा बाबू, याचं हे नुसतं लिओ लिओ चालू आहे. नमस्कार.
सगळी भोगीची भाजी बनवून झालेली आहे. करून बघा, खरंच खूप छान होते. बाकी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा तुम्हाला संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. छान छान नटा, छान छान हळदी कुंकू करा. इथली आहे तुम्ही आता तुम्ही माझं हळदी कुंकू, उद्याच्या संक्रांतीची पूजा सबस्क्राईब करा. वेगवेगळे व्हिडिओ टाकणार आहे, बघा. वाण आणायला गेलेली दादरला, तेही दाखवते तुम्हाला मी. सगळं दाखवणार आहे पुढे. व्हिडिओ बघत राहा आणि कमेंट करा. नमस्कार.